अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पितृपक्ष आहे. या दिवसात काय करायचं काय करायचं नाही ते सांगते. हे पंधरा दिवस वाईट असतात हे अगोदर मनातून काढून टाका. नामकरण, डोहाळे जेवण, गृहप्रवेश करू शकता. कुत्रा मांजर जर दारात आले तर त्यांना काहीतरी खाऊ घाला. तुम्ही गाडी बुक करू शकता, प्लॉट, जमीन, सोनं खरेदी करू शकता. वाईट असतात हे अगोदर मनातून काढून टाका. नामकरण, कुत्रा मांजर जर दारात आले तर त्यांना काहीतरी खाऊ घाला. तुमच्याकडे एखादी व्यक्ती आली, लहान असेल मोठी असेल तर त्यांना तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ काहीतरी खाऊ घाला. मासिक धर्म असेल तर चार दिवस पितरांची सेवा करता येत नाही, कुठलंही कार्य करता येत नाही. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही दान करू शकता. दिवा लावा, दही भाताचा घास ठेवा. आपल्याकडे पित्र असतं त्या दिवशी आपण पितरांच्या फोटोला नैवेद्य दाखवतो. नैवेद्य दाखवताना पितरांचं मुख हे दक्षिण दिशेला असावं. या दिवसामध्ये चांगलं कर्म करा, चांगलं कार्य करा. या काळामध्ये नवीन कपडे खरेदी करू नये, कारण या काळात पितरांच्या.